अनेक ट्विस्ट अँड टर्न्समुळे मालिका बरेच वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करत असते, पण प्रेक्षकांचा प्रतिसाद कमी झाला की आपोआप मालिकेलाही उतरती कळा लागते. परिणामी प्रेक्षकांनी पाठ फिरवल्यामुळे मालिकेला निरोप घ्यावा लागतो. असाच काहीसा प्रकार स्टार प्रवाहाच्या मालिकेबाबत झाला आहे. येत्या 27 मे पासून येड लागलं प्रेमाचं ही मालिका दाखल होणार आहे. त्यामुळे एका मालिकेला प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागत आहे. अर्थात कमी झालेल्या TRP मुळे या मालिकेला निरोप घ्यावा लागत आहे, कारण ही मालिका गेल्या काही दिवसांपासून TRPच्या यादीत 17व्या स्थानावर आहे. त्यामुळे वाहिनीने या मालिकेला निरोप द्यायचं ठरवलं. स्टार प्रवाहाची निरोप घेत असलेली ही मालिका म्हणजे पिंकीचा विजय असो. येत्या 26 मेला पिंकीचा विजय असो या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित होणार आहे. ही मालिका प्रेक्षकांना रात्री 11 वाजता पाहायला मिळत होती, पण आता ही मालिका निरोप घेत असल्याने यावेळी सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका प्रसारित केली जाणार आहे. त्यामुळे रात्री 10 वाजता येड लागलं प्रेमाचं ही मालिका प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. पिंकीचा विजय असो ही मालिका जानेवारी 2022 पासून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. शरयू सोनावणे हिने तिच्या अभिनयाने मालिका चांगलीच गाजवली होती, पण पारू या मालिकेसाठी तिला विचारणा आल्याने पिंकीचा विजय असो या मालिकेतून तिने काढता पाय घेतला. पण मालिकेला निरोप दिल्यानंतर लवकरच एका नवीन भूमिकेतून ती प्रेक्षकांच्या भेटीला येणार असं तिनं म्हटलं होतं. मात्र शरयूच्या जाण्याने पिंकीचा विजय असो या मालिकेला उतरती कळा आली. पिंकीची भूमिका अभिनेत्री आरती मोरे साकारू लागली तेव्हा प्रेक्षकांनी तिला नाकारलेले पाहायला मिळाले. पण शो मस्ट गो ऑन म्हणत आरतीने प्रेक्षकांच्या मनात जागा बनवण्यासाठी मोठे प्रयत्न केले. या चढउतारानंतर आता शेवटी ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यामुळे आता प्रेक्षकांची हीच इच्छा समजून मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. येत्या 26 मे रोजी या मालिकेचा शेवटचा भाग प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही पिंकीचा विजय असो या मालिकेला मिस कराल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.